नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा एक इंट्रोडक्शन व्हिडिओ आहे, त्यात आपण जाणून घेणार आहोत की ह्या चॅनलमध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळणार आहे. तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. मी आत्ताच काही महिन्यापूर्वी मुंबईहून गावाला शिफ्ट झालो आहे. मी एक full time share market trader आहे. मी गावी आल्यावर मी इकडे अनुभव घेतला की गावाला जॉब मुंबईच्या मानाने खूपच कमी आहेत आणि जे आहेत ते दुकानामध्ये आहेत आणि तिकडे पगारही भरपूर कमी आहे. पगाराची रेंज जेमतेम पाच ते सात हजार किंवा जास्तीत जास्त दहा हजारापर्यंत आहे आणि वर्किंग आवर्सही बारा बारा तास आहेत. म्हणजे आपण पर डे हिशोब केला तर जेमतेम तीनशे ते साडेतीनशे रुपये होतात. मी विचार केला की आपण आपल्याकडे जे काही नॉलेज आहे ते तुम्हाला शेअर करावे, जेणेकरून जेणेकरून तुम्ही या गोष्टी शिकून घ्याल आणि हळूहळू पार्ट टाईम चालू करून नंतर पूर्ण वेळ हे काम करू शकता. मी ह्या चॅनलवर डेली घेतलेले ट्रेड शेअर करत जाईन, जेणेकरून तुम्हाला समजेल की ट्रेड कसे घ्यायचे असतात, त्यात काय काय गोष्टी बघायच्या असतात, कसं ॲनालाइज करायचं असतं की स्टॉकवर किंवा मार्केट वर जाईल किंवा खाली जाईल, हे सर्व आपण त्यात शिकणार आहोत. आणि आपण प्रॉफिट पण तीनशे ते साडेतीनशेपर्यंत ठेवणार आहोत. म्हणजे आपण जशी नोकरी करतो त्याप्रमाणेच हे काम करणार आहोत. ह्यासाठी आपण कॅपिटल वापरणार आहोत ते जास्तीत जास्त सतरा हजारपर्यंत. ते पण कसे वापरणार आहोत, जर मार्केटमध्ये मुवमेंट जास्त असेल तर आपण कमी पैसे वापरायचे आणि जर मुवमेंट कमी असेल तर आपण जास्त कॅपिटल वापरून काम करणार आहोत, जेणेकरून प्रॉफिट पटकन भेटेल आपल्याला. तर आपल्याला कोणत्या सेगमेंटमध्ये काम करायचे आहे, तर आपण जास्तीत जास्त स्टॉकमध्ये काम करणार आहोत आणि कधीकधी ऑप्शनमध्ये काम करणार आहोत. तर मी अशी अपेक्षा करतो की लक्षपूर्वक तुम्ही व्हिडिओ बघून ह्या सर्व गोष्टी शिकून घ्याल. तर हा झाला आपला पहिला टॉपिक ह्या चॅनलवरचा. ह्याशिवाय मी तुम्हाला घराजवळील परिसरात आपण कशा प्रकारे भाजीपाला लावून आपल्या रोजच्या जेवणात लागणाऱ्या भाजीपाला भाजीपाल्याची गरज आपण कशी भागवू शकतो ते तुम्ही ह्या व्हिडिओ ह्या ह्या चॅनलमध्ये शिकणार आहात. आणि हा आहे दुसरा टॉपिक ह्या चॅनलवरचा.
तर तिसरा टॉपिक आहे ह्या चॅनलवरचा, तो आहे पर्यटन आणि परंपरा. तुम्हाला ह्या चॅनलवर कोकणातील पर्यटन आणि परंपराही पाहायला मिळतील, पण हे सर्व व्हिडिओ कमी प्रमाणात येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ हे तुम्हाला शेअर मार्केटवरती मिळतील. I hope तुम्हाला सर्व समजलं असेल की तुम्हाला काय काय गोष्टी शिकायला मिळतील या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या सर्व गोष्टी शिकायला तयार व्हा. तर चला भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.